नमस्कार मंडळी, आपल्या कोकणवारी यूट्यूब चॅनलमध्ये मी अमोल पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज मित्रांनो आपण आहोत रत्नागिरीतील नाचणे गावामध्ये आणि इकडे येण्यामागचं कारण देखील तसंच काहीतरी खास आहे, कारण आज नाचणे गावची जी ग्रामदेवता आहे नवलाई पावणाई आणि जाकादेवी या ग्रामदेवता मंदिराचा कळशारोहण सोहळा संपन्न होतोय आणि त्याच कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इकडे आलोय. तर हा कार्यक्रम तुम्हाला आजच्या व्हिडिओतून मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक करून शेअर करा. तर आता आम्ही निघालोय मंदिराच्या दिशेने आणि तुम्हाला इकडे दाखवतो सगळे आपले मित्र मंडळी आहेत गुरमळीतले आणि सर्व पांढऱ्या सदऱ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आणि असेच सगळे तिकडे आणखीन असेच सर्व पांढऱ्या सदऱ्यामध्ये आणि इकडे आणि सूरज गवाळी देखील आलेत. आणि चला आपण आता जाऊया मंदिराकडे आणि या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊया. आता पोहोचलोय मंदिराच्या परिसरात आणि इथे तुम्ही पाहू शकता सुंदर असा गेट आणि इकडून मंदिराकडे जाण्याचा रस्ता आहे आणि हा गेला रस्ता गोडाऊनकडे. तर आता आम्ही चाललोय गोडाऊनला, कारण कळशाची भव्य अशी मिरवणूक असणार आहे आणि ही मिरवणूक देखील तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इथे सुंदर असं तुम्ही पाहू शकता सुंदर सजावट मित्रांनो इकडे केली आहे. संपूर्ण रस्ता देखील रंगरंगोटी केलेली आहे, सुंदर अशी रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि हा मंगल प्रसंग तुम्हाला या व्हिडिओतून मी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आता आपण मंदिराकडे जाऊया, मंदिर दाखवतो तुम्हाला. मंडळी आम्ही निघालो आता मिरवणुकीला, ढोलांचा आवाज येतोय, मिरवणूक सुरू झाली आणि तुम्हाला इकडे दाखवतो गोडाऊन स्टॉप पासून अगदी खालपर्यंत सुंदर रांगोळी काढलेली आहे. म्हणजे खूप तयारी अशी या कार्यक्रमाची केली गेलेली आहे. तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही बघू शकता इकडे रस्त्याच्या दुतर्फा सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. गोडाऊन स्टॉप ते नवलाई पावलाई जाकादेवीचं जे मंदिर आहे तिथपर्यंत अशी ही रांगोळी काढलेली आहे.
आणि आता मिरवणुकीला सुरुवात झाली. नाचणे गावातील सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी देखील इथे सहभागी होत आहेत. तर अतिशय सुंदर अशी मिरवणूक तुम्हाला पुढे आपण जाऊन बघूया. मिरवणूक सुरू झाली.
मंडळी नमस्कार, आपण आहोत रत्नागिरीतील नाचणे या गावात आणि या नाचणे गावातील पिंपळवाडीमध्ये असणाऱ्या नवलाई पावलाई जाकादेवी मंदिराचा कळशारोहण सोहळ्याचा कार्यक्रम सुरू आहे आणि इकडे या कळशाची भव्य अशी मिरवणूक चाललेली आहे आणि त्या मिरवणुकीमध्ये इथले जे ग्रामस्थ आहेत त्यांनी सुंदर असे पांढऱ्या रंगाचे कुर्ते परिधान केलेले आहेत. त्यानंतर महिला भगिनी असतील त्यांनी हिरव्या रंगाच्या साड्या परिधान केलेल्या आहेत. पारंपरिक ढोल ताशे, लेझीम आणि अशा मंगलमय वातावरणामध्ये चाललेली ही मिरवणूक आहे आणि ही मिरवणूक गोडाऊन स्टॉपला सुरू झाले आणि तिथून मग थेट जाणार ती खाली मंदिरामध्ये आणि सुंदर अशी मिरवणुकीचं नियोजन आयोजन आहे. तर आता आपण पुन्हा जाऊया त्या मिरवणुकीमध्ये आणि या मिरवणुकीचा आनंद घेऊया. चला तर नमस्कार मंडळी, आज आपण रत्नागिरी नाचण्यात आलो होतो. नवलाई पावलाई जाकादेवी नाचणे पिंपळवाडी या मंदिराचा कळशारोहण सोहळ्याचा कार्यक्रम सुरू आहे. कालपासूनच या कार्यक्रमांना सुरुवात झाली आणि आज भव्य दिव्य अशी कळशाची मिरवणूक होती आणि त्यानंतर कळस मंदिरात आल्यानंतर तिथे विधिवत पूजावर विविध विधी झाले आणि त्यानंतर महिलांचा हळदी कुंकू, त्यानंतर गावातील महिलांचे सत्कार समारंभ झाले, त्यानंतर प्रसाद देखील होता, खिचडी प्रसाद, तर तो स खिचडी प्रसाद देखील घेतला आहे आणि आता घरी आलो आहे. तर मित्रांनो, भव्य दिव्य अशी मिरवणूक तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर या मिरवणुकीबद्दल किंवा या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटलं त्याबद्दल मला छानपैकी कमेंट करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आपले नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. तर भेटू पुन्हा अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा तुम्ही कोकणवारी, कोकणातली मजा सारी.